अंबड शहरात ठिकठिकाणी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरी. अंबड शहरात ठिकठिकाणी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आला. अंबड शहरातील उपविभागीय अधिकारी, दंडाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय व पंचायत समिती येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन शाळा, महाविद्यालय येथे साजरा करण्यात आला.
मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या अंबड तालुक्यातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. नदी नाले किंवा ओढ्याकाठी जाऊन साहसाचे कुठलेही काम करू नये. बरेच लोक रील टाकण्यासाठी नदी नाल्यामध्ये किंवा ओढ्यामध्ये उड्या मारत आहेत. कृपया आपण असं करू नका. स्वतःचा जीव महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आपल्या स्वतःच्या जीवाबरोबरच इतर आपले जे काही जनावरे आहेत त्यांचासुद्धा जीव महत्त्वाचा आहे. आणि प्रशासनामार्फत ज्या काही सूचना देण्यात येणार आहेत त्या सूचनांचं आपण तंतोतंत पालन करावं. आणि परत एकदा मी मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा.